काय ग बाय, बेकर गवत आलं. पण होती कसली आली, बाया तरी काम करत नाही त्या. किती पैसा गेला लेकराचा, कसा करायचा आता, कुठून द्यायचा? हो पण होती कसली आली.
आजी खूप गवत आलंय का आजी?
हा.
खूप गवत आलंय का?
हा, फुल गवत आलं.
हा, भरपूर गवत आहे की आजी. रोजगार पण भरपूर आहे वाटतं इकडं.
हा, काय करायचं, बायका बी थांबत नाही त्या. टाइम म्हणला की जाते त्या.
नाही आजी, बायकांचं टायमिंग ते टायमिंग असतंय. 9ला लागून 4ला म्हणलं की 4ला सुटते त्या. लांब पण आहे यायचं.
पण पण शेतकऱ्याचं म्हणत नाही त्या, की थांबाव म्हणत नाही त्या.
आजी, एक पट्टी आली तर तुमचं निघून जाईल की हो सगळं.
आता पट्टी तुम्हालाच घ्या बायानो, पट्टी पण नको आम्हाला.
अहो, मुलकाची पट्टी येईल तुमची, पैसे घ्यायचं कायच नाही तर भाव लागल्यावर.
काय
मोदी आपला भाव द्यायलाच बसलाय.
तसं काय बसलंय आता, होईल तर होईल. पाण्यात मैजन वर मोल, काय करायचं? किती दूध देती म्हणायचं, अजून ती पाण्यात.
आजी, पेटायला गेलं की पैसे तर येणारच की हो मग.
हा, येणार म्हणा, पण तवच आहे की हो लेकरा जीवाला कार. बायका म्हणते अजून आलाय गुरुवार, बघा द्या पैसे.
हम्म. शेती म्हणलं की आजी सगळं करावंच लागतंय हो.
आता काय करायचं बाई?